लहान मुलांचं जग किती निरागस असतं ना? स्वतः किती लहान असली तरी त्यांचं प्रेम, त्यांची काळजी मात्र एवढी मोठी.
Mumma, तुला पण हे खायला पाहिजे, तुला पण ताकद आली पाहिजे, तुला गरज आहे ताकदची.
<laughs> हो ना?
हो, खरंच खरंच खायला पाहिजे.
हो ग, खाते खाते, मी पण खाते.
हं.
आवडलं तुला?
हं. मदत करायची. तू करतेस का? मी करते.
काय ग,
काही नाही.
तू काय सांगतेस शीपला?
मी शिपला सांगतेय, हे बघ, मी कशी मदत करते तशी तू पण मदत कर.
पण ती कोणाला मदत करेल? तिची मम्मा नाही आहे इथे.
अरे मला.
हा, पण तिची मम्मा नाही आहे ना इथे.
मग मला मदत करायचं.
<laughs> हो ना? हिच्याकडे बघून वाटतं, आईची मदत करण्याची, तिची काळजी घेण्याची ही सवय लहान मुलांमध्ये जन्मजातच असावी. लहान असतात तरी त्यांच्या छोट्या हातात किती मोठं प्रेम दडलेलं असतं, नाही? दिवस कसाही गेला तरी शेवटी तिची एक मिठी पुरेशी असते.